nagpur मध्यवर्ती कारागृहात बंदिवानांच्या मुलांसाठी सेवाभावी संस्थांच्या सहकार्यानं शनिवारी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सुमारे साडेतीनशे मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती एन एच जाधव उपस्थित होते. शनिवारी सकाळी nagpur मध्यवर्ती कारागृहातील मंगलमूर्ती लॉनमध्ये या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सेवाभावी संस्थांच्या सहकार्यानं कारागृहातील बंदिवानांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बंदिवानांचे सुमारे साडेतीनशे पेक्षा जास्त मुलांनी यात सहभाग घेतला. कैद्यांना सुधारणेसाठी तुरुंगात ठेवलं जातं. हे कैदी तुरुंगातून सुटल्यानंतर समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होऊ शकतात, तसंच त्यांचा विकासही होऊ शकतो. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांशी भावनिक जोड आवश्यक आहे आणि यासाठी मध्यवर्ती कारागृहात बंदिवानांसाठी वेळोवेळी अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. शनिवारी आयोजित या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती एन एच जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमात मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपासोबतच परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मुलांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित करण्यात आलं.
आज nagpur मध्यवर्ती कारागृह येथील जे शिक्षाबंदी आहेत त्यांच्या पाल्यांसाठी सेंट मेरी इमॅक्युलेट संस्था nagpur यांच्या वतीनं त्यांच्या पाल्यांसाठी व कारागृह प्रशासन आणि प्रयास संस्था यांच्या वतीनं बंद्यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक साहित्य वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जाधव साहेब हे या ठिकाणी आज आपल्याला लाभलेले आहेत. कारागृहाचं ब्रीदवाक्य सुधारणा व पुनर्वसन आहे. त्यामुळे कारागृहामध्ये आलेल्या प्रत्येक बंद्यांमध्ये सुधारणा घडवून आणणं आणि त्याचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी ही कारागृह अधिकाऱ्याची असते. त्यामुळे कारागृहातील बंदी जरी असले तरी त्यांचे पाल्य हे बाहेरील समाज जीवनामध्ये विविध शिक्षण हे घेत असतात आणि त्या बंद्यांच्या पाल्यांना आपले वडील जरी कारागृहामध्ये असले तरी याची उणीव कुठे जाणवू नये या हेतूने आज या ठिकाणी प्रयास संस्था आणि इमॅक्युलेट संस्था यांच्या वतीनं आणि कारागृह प्रशासनाच्या वतीनं त्यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक साहित्य वितरणाचा कार्यक्रम येथे आज आपण आयोजित केलेला आहे. आणि भविष्यामध्ये देखील समाजाने देखील आमच्या कारागृहातील बंदी बांधवांना पुन्हा समाजाच्या प्रवाहामध्ये मिसळण्याची संधी द्यावी हे आज या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आवाहन करते. धन्यवाद.